नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात ते काही खोटं नाही. चिमुकली घरात बसून पायाला मुंग्या आल्या म्हणून पायाला पाणी लावत होती तेव्हा अचानक. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. त्यांचे वागणे, चालणे आणि त्यांचे बोबडे बोल हे सर्वांनाच भुरळ पाडतात. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. यामध्ये ती चिमुकली घरात बसून पायाला मुंग्या आल्या म्हणून ती पाणी लावत होती. तेव्हा नेमकं काय घडलं ते तुम्हीच पुढे व्हिडिओमध्ये पहा.
तू मी पाणी लावत आहे पायाला. मी पाणी ना मुंगा चालला होता पायाला माझ्या.
हो का, म्हणून पाणी लावतेय का तू?
हे बा, हे बा, तुला दिसून, हे बा, दिसून आलं. तुला फोटोमध्ये दिसून आलं बा.
हो, दिसतंय ना मला. काय करताय तू?
फोटोमध्ये दिसून आलं पहिले.
काय करताय?
ओलं ओलं दिसून आलं तुला.
हो, दिसतंय ना, ओलं ओलं.
तुला तर तुला ओलं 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 दिसत आहे. तू आता या पायाला लावू आपण. आपण या पाय दोन पायाला लावतो.
दोन्ही पायाला लावते पाणी. काय करताय पाणी लावून?
इकडे लावत आहे.
काय करते पाणी लावून?
आपण दिवाला नाही लावू, दिवाणला.
हो, दिवाणला नको लावू, तुझ्या पायाला लाव. पण दिवा ती गादी ओली होते बेटा.
तो आली गाडी नाही बोलत.
नाही होत ओली.
आई, आता या पायाला लावतो.
का बरं लावते पण तू पाणी?
पाणी तुला पाणी लावा लागते ना, लो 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 लाग लावा लागते पूर्ण.
हं? पाणी लावलं तर काय होते?
ओलं ओलं होतं.
हो, ओलं होते, पण होते काय पाणी लावल्याने?
मचाट होते, मचाट.
मसाज होते का? पाणी लावल्याने काय होते?
पण पहिले पायाला लावते मी. मला पायाला रांगोळी लावली आहे.
पायाला काय लावली?
आ- आईने लावली आहे माझी रांगोळी. रांगोळी लावली आहे, रांगोळी.
काय?
रांगोळी लावली आहे, रांगोळी.
काय रांगोळी लावली?
माझ्या पायाला खराब खराब आता केलं.
कोणी केलं?
आईने.